मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आत्ता म्हणजे सोळा दिवसापूर्वी Mumbai Metro line थ्रीचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. ह्या मेट्रोची जर का तुम्ही आजची परिस्थिती पाहिली, म्हणजे काल जो काही पाऊस झालेला आहे त्या पावसानंतर ह्या मुंबई मेट्रोची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. हे बघा, भुयारी मेट्रो आहे ही, म्हणजे अंडरग्राऊंड मेट्रो आहे आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी जमिनीच्या खाली या मेट्रो लाईनचं बांधकाम झालेलं आहे. ह्या मेट्रो लाईनची अवस्था जर का तुम्ही पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल की किती मोठा पैसा, तुमचा आमचा इन्कम टॅक्सचा खूप मोठा पैसा हा यांनी खाल्लेला आहे, कंत्राटदारांनी खाल्लेला आहे, अधिकाऱ्यांनी कमिशन घेतलेला आहे. म्हणजे मुंबईमधल्या एका मेट्रो लाईनची अवस्था अशी होते पहिल्याच पावसामध्ये. हे धक्कादायक नाही आहे का? हे अशी अवस्था होते याची कारणं जी आता सरकारमधले देत आहेत, म्हणजे आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ते प्रेस कॉन्फरन्समध्ये ते इतके उडवाउडवीची उत्तर देत आहेत. ते असं म्हणतात की पाऊस खूप आला, पाऊस खूप आला. तुम्हाला अंदाज नाही आहे की मुंबईमध्ये पाऊस खूप येत असतो. ज्या वेळेला इतक्या मोठ्या महागड्या प्रोजेक्टचं काम होत होतं तेव्हा हा विचार नाही केला का त्या आर्किटेक्टनी की मुंबईमध्ये खूप पाऊस येतो, मुंबईमध्ये समुद्र आहे, समुद्राला लागूनच आहे, त्यामुळे त्याचं बांधकाम करत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार केलेलाच असेल ना, किंवा तिथे बांधकाम तसं करणं हे फिजिबल आहे नाही आहे हा विचार पण केलेला असेलच की नाही. आणि जर तसा विचार न करता नुसतं शान शौक करण्यासाठी तुम्ही जर मेट्रो बांधलं, त्याचं उद्घाटन केलं, त्याचे फोटो हे केले आणि आता याची अवस्था इतकी बेकार झालेली आहे. सदतीस हजार कोटी रुपये हे तुमच्या आमच्या खिशातले गेलेले आहेत, हे लक्षात घ्या मित्रमैत्रिणींनो. पाऊस खूप झाला ही कारणं नसतात. तुमचं कुठलंही सरकारचं बांधकाम हे पाऊस खूप होणार आहे याच अर्थाने करायचं असतं. तुम्ही जेव्हा घर बांधता तेव्हा खूप पाऊस आला तरी घरामध्ये काही टपकणार नाही अशा अर्थानेच तुम्ही पैसा लावता ना घराला. पण हे इतकं महत्त्वाचं मुंबईमधलं बांधकाम करत असताना यांनी याचा कशाचाच विचार केला नाही. हे किती भयंकर आहे. एकतर मुंबई हे शहर ऑलरेडी सात बेटांचं शहर आहे आणि मध्ये भराव टाकून बनलेलं ते शहर आहे. बाकीनी बाकीच्या बाजूनी सगळीकडून समुद्र आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा भुयारी मेट्रो बनत होती किंवा भुयारी काहीही बनायचं असेल तेव्हा या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला असेलच की नाही, की हिचं जॉग्रफी कशी आहे, हिची भूमी कशी आहे, आत खालून मेट्रो खरंच बनू शकते का, काय सायंटिफिक पुढे अडचणी येऊ शकतात, समुद्राची लेवल वाढली किंवा पाऊस खूप आला मग काय करायचं, या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला असेल की नाही. नाही, मला असं वाटतं की याचा कशाचाच यांनी विचार केलेला नाही. यांनी फक्त विचार केलेला आहे की नऊ मेला म्हणजे आता सोळा दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटन करायचं आहे, that's it. त्याचे फोटो आले, लोकांना भारी वाटलं, बापरे भुयारो.
भुयारू मेट्रो झालेली आहे, म्हणजे मेट्रो होती मुंबईमध्ये परंतु जमिनीच्या खालून अंडरग्राऊंड, आणि अवस्था अशी झालेली आहे पावसामध्ये, म्हणजे समजा एखाद्या वेळेला नुसतं पाणी साचलं असतं तर विषय वेगळा होता. इथे बघा खाली म्हणजे अक्षरशः मातोडा त्या फरशा निघालेल्या आहेत. म्हणजे किती निकृष्ट बांधकाम केलंय, म्हणजे सगळा पैसा खाल्लेला आहे, फक्त वरून चकमक दिसेल असं त्यांनी केलेलं आहे. हे जे काही आहे हे नुसतं पाण्याने नाही झालेलं आहे, निकृष्ट माल वापरलेला आहे म्हणून हे झालेलं आहे. आणि हे सगळं हे तुम्ही प्रत्येकाने जर का या महायुतीला मतदान दिलेलं असेल ना, त्याचे परिणाम आहेत हे. आणि ह्याच्यावर एकनाथ शिंदे यांनी आता प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांना जेव्हा प्रश्न विचारले, काय बाबा हे काय झालं, कसं काय झालं, त्याच्यावर काय म्हणतात माहिती आहे ते, म्हणजे कमाल आहे त्यांची, हद्द आहे हद्द, उपमुख्यमंत्री आहेत ते. ते म्हणतात की आता पाऊस एवढा आला की नाही, काय करणार, पाऊसच खूप आला, पाऊस खूप आला हे कारण देता तुम्ही. उद्या म्हणाल रस्ता फुटला कारण पाऊस खूप आला, मंत्रालय पडलं कारण पाऊस खूप आला. म्हणजे तुम्ही पाऊस खूप येणार आहे याचा विचार केलाच नाही. मग सदतीस हजार करोड कशाला लागले? जर पहिल्याच पावसात व्हायचं असेल तर दोन करोडमध्ये झालं असतं ना ते. वरचा पैसा कोणी खाल्ला हा महत्वाचा प्रश्न आहे. वरून ते म्हणतात आत्ताच उद्घाटन झालं, ती एक भिंत काय काय राहिली होती, मग भिंत राहिली होती तर उद्घाटन कसं काय केलं? आणि उद्घाटन करत असताना हे महाशय काय म्हणाले होते सगळे सरकारचे लोक, सेफ आहे, सगळ्यांनी प्रवास करू शकतात. उद्घाटन तेव्हाच होतं ना बाबा एखाद्या गोष्टीचं की जेव्हा तुम्ही जनतेला याची ग्वाही देता की हा आता प्रवास करणं सेफ आहे. आता ह्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्याच्या नंतर हे काय म्हणतात, ते असं म्हणतात की अहो आ, बघा बरं आम्ही ते सुरू केलं म्हणून किती चांगलं झालं की लाखो लोकांनी प्रवास केला की नाही, त्याच्यामधून लाखो लोकांचं ते भलं म्हणजे प्रवास केला की नाही. हे लॉजिक आहे यांचं, सत्ताधाऱ्यांचं हे लॉजिक आहे बघा. म्हणजे समजा एखादा क्रिमिनल असेल, त्या क्रिमिनलनी जर का चार लोकांना घरी जेवू घातलं असेल आणि एका लोकाला एका माणसाला जर का मारून मारून इंज्युअर केलं असेल तर त्याला हे काय करण्यात येणार? तुम्ही जर का म्हणलं की अहो बघा हा क्रिमिनल, तर यांच्यासारखे लोक काय म्हणतील, अहो या चार लोकांना जेवू घातलं ते बघणार की नाही तुम्ही? हे असंच झालंय, एवढ्या लोकांनी प्रवास केला ते तुम्ही बघणार की नाही? त्याच्यासाठीच सदतीस हजार कोटी रुपये जे तुम्ही जनतेचे खर्च केलेत ना, ते त्या लाखो लोकांसाठी नाही, हे पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर पुढच्या निदान पन्नास वर्षासाठी टिकेल असं करणं अपेक्षित होतं. हे असं करत नसाल तर तुम्ही सगळ्यांनी पैसा खाऊन तुम्ही गबर झालेला आहात. तुम्ही तुमचे घरं प्रॉपर मुंबईमध्ये घेतलेले आहेत, बांधलेले आहेत, विदेशामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. म्हणजे इथं मुंबईचा काय चुराडा होऊ दे, महाराष्ट्राचं काय वाटोळ होऊ दे, आपली लेकरं विदेशामध्ये जाऊन राहतील, विदेशामध्ये ऐश करतील. सगळा पैसा जो आहे तो याचा खाल्लेला आहे. हे जे काय आता व्हिडिओमध्ये दिसतंय ना हे भयंकर आहे. आणि इथे रिपोर्टर गेल्याच्या नंतर हे झी न्यूजचं आहे, रिपोर्टरला हे काय म्हणतात की नाही तिथे जाऊ नका, त्यांना बघा हे अडवत आहेत आणि यांना अडवलंय, तुम्ही निघा निघा निघा, हे नका करू रिपोर्टिंग, व्हिडिओ नका काढू, काढू दिलेले नाही आहेत. मुंबई तकवाल्यांना पण आतमध्ये जाऊ दिलेलं नाही आहे. दुरून दुरून त्यांनी कॅमेरे फिरवले ह्या सगळ्या अवस्थेचं हे करण्यासाठी. हे बघा, म्हणजे भयंकर व्हिडिओ आणि हे आलेले आहेत बाहेर. आपण कुणाला मत देतोय याचा खरंच आपण विचार केला पाहिजे. आणि यांचं कोणतं काम चांगलं आहे हो मला सांगा. त्या दिल्लीमधल्या एअरपोर्टचं छत कोसळलं, राम मंदिर बांधलं, तिथं पहिल्याच पावसामध्ये गळती झाली. पहिल्या पावसामध्ये जेव्हा गळती होते तेव्हा समजून घ्यायचं बिघाड आहे आणि पैसा खाल्लेला आहे. नाही तर मी तुम्हाला सांगते, जगाचे रेकॉर्ड्स आहेत की रस्ता बांधताना शंभर वर्ष टिकेल असा रस्ता बांधा, कारण की तुम्ही पैसा तेवढाच घेतलेला आहे. शंभर वर्ष टिकेल असं मटेरियल वापरण्याचाच पैसा घेतलाय. हे सदतीस हजार करोड रुपये जे तुम्ही लावलेत मेट्रो लाईन तीनला, ते ती मेट्रो पन्नास वर्ष टिकेल असं त्याला मटेरियल लागेल याचीच कॉस्ट आहे. पहिले ती कॉस्ट सत्तावीस हजार कोटी काहीतरी होती, नंतर ती वाढवली. तर ही कॉस्ट जी वाढवलेली आहे ते मटेरियल चांगलं वापरू याच अर्थाने तुम्ही वापरली आणि आज सतरा दिवस नाही टिकू शकत. आणि म्हणतात पाऊस जास्त, असा कोणता पाऊस झाला की पंधरा दिवस पाऊस पडतोय, रोज पाऊस पडतोय. आणि तुम्ही जर का याचा विचार केलाच नसेल की काय होऊ शकतं तर अगाध आहात तुम्ही सरकार म्हणून. तुम्ही काय नॉर्मल लोक नाही आहात. तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी पैसा लावणं अपेक्षित होतं, लोक लावणं ज्यांना बुद्धी आहे. पण मला असं वाटतं की हे आर्किटेक्ट, हे बाकीचे जे सगळे कामाला लावलेले जे इंजिनियर्स, बिल्डर्स, हे तेच निवडतात की जे यांच्या विचारांना साथ देणारे आहेत, राईट विंगचे आहेत, कट्टर हिंदुत्ववादी आहेत, संघी विचारांचे आहेत. आणि संघी विचाराचे याचा अर्थ समजून घ्यायचं की ते लॉजिक फार नाही लावत, म्हणजे लॉजिकचा आणि त्यांचा तेवढा संबंध नसतो दूर दूरपर्यंत. कारण की लॉजिक जर असतं तर मग एवढ्या फेक माणसाला पंतप्रधानपदी यांनी बसवलं नसतं. पण लॉजिक नाही आहे आणि असेच लॉजिक नसणारे लोक हे घेतात, आर्किटेक्ट घेतात, जे की खा फार विचार करत नाही. त्यांना फक्त इतकं दिसतं, हा चमकतंय ना, टाईल्स चमकते की नाही म्हणजे भारी, चला फोटो बिटो काढले की लोकांना भारी वाटतं की हा काहीतरी चांगलं झालंय. पण मुंबईकरांनो या गोष्टी लक्षात ठेवा, यांची कुठलीच कामं ही ठीक नाही आहेत. आणि आज एकनाथ शिंदे प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणतात की काय मग बाकीच्या आधीच्या सरकारच्या काळामध्ये काय झालं, आधीच्या सरकारच्या काळामध्ये काय झालं होतं ह्याचे हिशोब द्यायसाठी तुम्हाला बसवलंय का? हा पैसा तुम्ही कुठे घालवला, हे काम तुम्ही चांगलं का नाही केलं याचं उत्तर द्या. आधीच्यांनी काय केलं होतं त्या-, त्याच्यामुळे सरकार बदललेलं होतं. आता तुम्ही हे करा, याची उत्तरं द्या, नाहीतर हे बदलणार आहे आणि हे बदलवणार आहेत मुंबईकरांनो, बदलवायलाच पाहिजे. इथं सगळे गुजराती लोक त्यांनी आणून ठेवलेले आहे. मा-, मुंबईतले सगळे प्रकल्प गुजरातला नेणं चाललेलं आहे आणि याच्या विरोधात तुम्ही काय बोलला तर ते जुन्या गोष्टी काढणार किंवा पाऊसच खूप आला, शिवाजी महाराजांचा पुतळा का पडला तर म्हणे वारं खूप आलं, तिथले आंबे आणि नारळ पण नाही पडले पण पुतळा मात्र पडला. तसं हे मुंबईचं मेट्रो स्टेशनमध्ये पाणी साचलं, मला असं वाटतं नॉर्मल सामान्य लोकांच्या घरामध्ये नसेल पाणी घुसलं तेवढं या मेट्रोमध्ये घुसलंय.
म्हणजे अत्यंत हीन दर्जाचं काम आहे आणि श्रेय घ्यायला सगळ्यात पुढे असतात. आता पण श्रेय घेणं चाललेलंच आहे. आम्ही सुरू केली ना ती मेट्रो, लाखो लोकांनी पंधरा दिवसात प्रवास केला की नाही, मग त्यांचं काय? तुम्ही बोगस काम केलेलं आहे, बोगस. आणि ह्याला बोगस, भ्रष्टाचारी, नीच वृत्तीचे लोक हे सगळेच्या सगळे व्यवस्थेमधले कारणीभूत आहेत. हे बदलवायचं असेल तर आपण प्रामाणिक लोकांची अपेक्षा केली पाहिजे. या व्यवस्थेमध्ये प्रामाणिक लोक आले पाहिजे, राजकारणात प्रामाणिक लोक आले पाहिजे. हीच मागणी मला असं वाटतं की जनता म्हणून आपण केली पाहिजे. आणि इतिहासातलं सगळ्यात निकृष्ट कामाची जर का तुम्ही यादी काढली तर हीच दिसेल. तर हे असं सगळं आहे. या सगळ्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुमचे फोटो, व्हिडिओ तुम्ही पण तुमच्या व्हॉट्सॲपवर, सोशल मीडियावर ठेवा, सांगा, लोकांना दिसू द्या. हे म्हणतात ना व्हिडिओ काढायचे नाही, का काढायचे नाही? तुमच्या घरात येऊन बेडरूममधले तर फोटो कोणी काढत नाही आहे ना. ज्याच्यासाठी तुम्ही जनतेचा पैसा घेतलाय त्याचेच फोटो काढत आहे आणि ते दिसलं पाहिजे लोकांना की तुम्ही किती भ्रष्टाचार केलाय, किती खोटे वागलेला आहात. जनतेच्या इन्कम टॅक्सची अशा प्रकारची लूटमार तुम्ही केली हे जनतेला कळायलाच पाहिजे. तुम्हाला असं वाटत असेल, याची जाणीव असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, याच्याविषयी बोला. नाही तर अशाच प्रकारचे बोगस कामं इथून पुढे होत राहतील आणि हा देश थोडा पुढे जातोय असं वाटत होतं काही काळ, मात्र तो मागे मागे जातोय का असं वाटायला लागलेलं आहे. हे जगभरामध्ये नाचक्की होते, सगळीकडे जे फोटो फिरतात, लोक म्हणतात की बघा ही मुंबईची अवस्था, काय जायचं भारतामध्ये. हे असं नाही झालं पाहिजे. हा भारत देश, आपल्याला इथं सगळ्या गोष्टी चांगल्या आणायच्या आहेत, त्यासाठी आपण प्रयत्न करूया. तुमच्या प्रतिक्रिया कळवा, मुंबईचे असाल तर कळवा, या मेट्रोनी प्रवास केला असेल तरी कळवा आणि या बोगस राजकारण्यांना प्रश्न विचारा. थांबते, धन्यवाद.